शेतकरी कर्जमुक्ती आणि शक्तीपीठ महामार्गावरून भाजपचे आमदार माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज सरकारला विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय वेधामध्ये घरचा आहेर दिलाय. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी घाबरता काय, डेअरिंग करा असं आवाहनच मुनगंटीवार यांनी विधानसभेत केले. अर्थसंकल्पावरील चर्चेत भाग घेताना भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय आणि सरकारवरती हल्लाबोल केलाय. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी का घाबरता? कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे. कर्जमुक्तीची रक्कम 20,000 कोटी रुपये. आपण कर्मचाऱ्यांना वेतनावर 2023-24 मध्ये 1,42,718 कोटी रुपये खर्च केला. 2024-25 मध्ये त्यात 16,316 कोटी रुपयांची वाढ झाली. निवृत्ती वेतनासाठी आपण 13,565 कोटी रुपये देतो. म्हणजे एका वर्षात आपण शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन आणि निवृत्ती वेतनामध्ये 29,881 कोटींची वाढ देतो. एकीकडे आपण ही वाढ देतोय तर दुसरीकडे तिजोरीत पैसे नाहीत म्हणून आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही भूमिका योग्य नाही आहे, असा घरचा आहेर मुनगंटीवार यांनी आपल्या सरकारला दिला आहे. शक्तिपीठाऐवजी पाणंदना पैसे या इकडे सरकारने शक्तिपीठ मार्गाने जोरदार समर्थन करत आहेत. याबाबत बोलताना मुनगंटीवार म्हणाले, शक्तिपीठ करा, त्यासाठी 86,300 कोटी रुपये खर्च होणार असल्याचं सांगितलं जात आहे. शक्तिपीठ केलंच पाहिजे, पण पहिल्यांदा महाराष्ट्रातील पाणंद रस्त्यांना पैसे द्या, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. रोजगार कोणत्या क्षेत्रात आहे? सरकारनं दावोसवरून 50,72,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणली, त्यातून 16 लाख रोजगार निर्मिती होणार आहे, पण कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार उपलब्ध होणार आहे याची माहितीच अधिकाऱ्यांकडे नसल्याने टीकाही केली. आपण मतदारसंघातील काही कामं ही अर्थसंकल्पात घेतल्याबाबत सचिवांना पत्र दिलं होतं, पण आपलं एकही काम घेतलं नसल्याची खंतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली.